seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की आता मध्य प्रदेशवर पावसाचं क्षेत्र तयार होऊ लागलं आहे, गुजरातवर पावसाचं क्षेत्र तयार होऊ लागलं आहे. महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाचं वातावरण आहे. दोन्ही समुद्रात बाष्प असलं तरी देखील पावसाचं प्रमाण मात्र कमी आहे. मॉडेलमध्ये दाखवत असलेल्या पावसाच्या प्रमाणात पाऊस पडत नाही अशी शेतकऱ्यांची आता तक्रार आहे. संपूर्ण देशाच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये यावर्षी जून महिन्यात चांगला पाऊस पडला, परंतु पेरणी झाल्यानंतर आवश्यक असलेला पाऊस उपलब्ध नसल्यामुळे शेतकरी असमाधानी आहेत. सध्या आपण बघतो की नंदुरबार, नाशिक पश्चिम, धुळ्याच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. व्हिडिओच्या मर्यादा लक्षात घेता आपण केवळ 5 दिवसाचा अंदाज पुढील बघणार आहोत. आज 24 तारखेला महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, नाशिक, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी परिस्थिती राहू शकते. विरळ स्वरूपात मराठवाडा आणि विदर्भातही पाऊस राहील, परंतु प्रभाव कमी राहील. कोकण किनारपट्टीला मात्र आज जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचा पाऊस कायम राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडं वातावरण राहू शकतं असा अंदाज कायम आहे. मान्सून पुढे सरकला असला तरी उत्तर भारतात, पश्चिम भारतामध्ये आणि मध्य भारतामध्ये अजून पावसाचा जोर वाढलेला नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातही फारसं पावसाळी वातावरण आपल्याला 25-26ला दिसत नाहीये. परंतु कोकणातला पाऊस वाढणार आहे. पूर्व विदर्भाकडून पाऊस वाढायला सुरुवात होईल 26 तारखेला. यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये आपण 27 पासून पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. या दरम्यान विदर्भात, मराठवाड्यात, कोकणात सर्वत्र जोरदार पावसाचं वातावरण राहणं अपेक्षित आहे. 28 तारखेला देखील महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यात जोरदार पाऊस असणं अपेक्षित आहे. मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. कारण एकूणच जे महाराष्ट्रात जरी संपूर्णपणे मान्सून आला असला तरी देखील भारतातील मान्सूनची प्रगती अतिशय असमाधानकारक आहे. मान्सून मॅपवर आपण हलकी नजर टाकूयात. आता मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा या राज्यांमध्ये मान्सून दाखल झाला आहे. गुजरातच्याही सुरतपर्यंत मान्सून दाखल झाला आहे. महाराष्ट्र संपूर्णपणे मान्सूनने व्यापला आहे. मान्सून आला असला तरी देखील या भागात फारसं पावसाळी वातावरण नाही आणि याचं मुख्य कारण दोन्ही समुद्रात कमी दाबाची निर्मिती होत नसल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी आहे.
महाराष्ट्राच्या भूभागावर हवेचा दाब कमी असला तरी अपेक्षित पावसाळी वातावरण तयार होत नाही. पूर्व भारतातून यावर्षी मान्सूनची प्रगती अतिशय धीम्या गतीने होत असल्यामुळे आणि आपण बघतो की गुजरातला साधारण 25 तारखेपर्यंत किंवा 24 तारखेपर्यंत ज्या ठिकाणापर्यंत पाऊस पोहोचतो त्या ठिकाणापर्यंत मान्सून पोहोचला आहे. मॉडेलमध्ये पाऊस दाखवला जात असला तरी देखील पाऊस त्या प्रमाणात पडत नाही अशी शेतकऱ्यांची कालपासून तक्रार आहे. कालपर्यंत महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात अंदाज जुळले, परंतु आता अंदाजामध्ये तफावत निर्माण होते आहे. आज आपण जर स्कायमेटचा अंदाज बघितला तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकणात देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे आज स्कायमेटनुसार जर पावसाळी वातावरण तयार झालं तर महाराष्ट्रात संपूर्ण भारतामध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता आहे. बाकी मॉडेलने 25 तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, परंतु स्कायमेटने मात्र महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण आणि कोकणात मुसळधार पावसाचं वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. 27 तारखेपासून महाराष्ट्रात या मॉडेलनुसार दोन्ही समुद्रात सिस्टम तयार होत असल्यामुळे जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. 28 तारखेला आपण बघतो की खूप मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात निर्माण होणं अपेक्षित आहे. जर स्कायमेटच्या अंदाजानुसार पावसाचं वातावरण तयार झालं तर महाराष्ट्रातील पावसाची चिंता मिटेल. ECMWF मॉडेलनुसार आज उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि संपूर्ण कोकणात जोरदार पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. 25 तारखेलाही याच भागात पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे, कारण दोन्ही समुद्रांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. वातावरणात बदल होत असून बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हे 26 तारखेपासून वाढणं अपेक्षित आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहील. 27 पासून संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाची अपेक्षा आहे. कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. एकूणच वातावरण बदलण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे इथून पुढे म्हणजे उरलेला जून महिना हा बऱ्याच अंशाने पावसाळी राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक पावसाचं वातावरण तयार होतं आहे हे मी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. 28 तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रातील वातावरण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असंच राहणार आहे. त्यामुळे 28 तारखेपर्यंत महाराष्ट्रात अनेक भागात मुबलक किंवा समाधानकारक पावसाची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये उत्तरेला 1000 तर दक्षिणेला 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि हा पावसासाठी अतिशय अनुकूल आहे. सध्या यामुळे तरी नाशिक पश्चिम, नंदुरबारच्या काही भागात पावसाळी वातावरण दाखवले. पुढील 3 दिवसात महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण वाढण्याचे संकेत या मॉडेलने दिले आहेत. विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर उत्तर महाराष्ट्र, नाशिक या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. कोकणातही मुसळधार पाऊस होईल. पुढील 5 दिवसात उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातही मध्यम स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. आता लवकरच मुंबईत किंवा कोकण किनारपट्टीला वाढत असलेल्या पावसामुळे मान्सून सरींना सुरुवात महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. साधारणपणे 27 तारखेपासून हे सुरुवात होईल असा आपला अंदाज आहे. पुढील 10 दिवसाचा अंदाज जर आपण ओझरता घेतला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुबलक समाधानकारक अशा प्रकारच्या पावसाचं वातावरण आहे. कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र अतिवृष्टीची शक्यता आहे. सध्या या मॉडेलने, हे ECMWF model आहे, उत्तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलं आहे. म्हणजे पुढील काही कालावधीत उत्तर महाराष्ट्रात पावसाळी वातावरण वाढू शकतं. आज एकूणच दिवसभराचा विचार करता उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचा विचार करता 25 तारखेला देखील महाराष्ट्रात मान्सून सरी दाखल होऊ शकतात असा अंदाज आहे. दरम्यान आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं विरळ पावसाळी वातावरण या दरम्यान राहणार आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात मान्सून सरींचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. या दरम्यान महाराष्ट्रात 998 हेक्टापास्कलचा हवेचा दाब असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसास अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये 27 तारखेला अनुकूल वातावरण तयार होत आहे. जोरदार अशा प्रकारचं पावसाळी वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं वाढतंय. इतरत्रही मान्सून सरी वाढू शकतात. त्यामुळे एकूणच वातावरणात 26-27 बदल होत जाईल.
28 तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु पाऊस हा थोडा महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकणार आहे. त्यामुळे एकूणच आपण बघतो की पुढील 4-5 दिवसामध्ये पावसास अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. या दरम्यान हवेचा दाब महाराष्ट्रावर कमी होणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सर्व मॉडेल जे महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखवत आहेत तो पाऊस आपल्याला अपेक्षित आहे आणि हा पाऊस झाल्यास महाराष्ट्रातील पावसाची चिंता सध्या मिटणार आहे. आपण बघूयात प्रत्येक दिवशी हवामानात बदल होतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.